यावेळचं भारतीय जनता पार्टीने प्रथमच या तालुक्यामध्ये सर्व जागांवरती सक्षम असं पॅनल उभं केलं आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाऊन हे पॅनल केलं.
इंदापूर बायपासवर अकलूज रस्त्याने यायचं, रस्त्याला सभा आहे.
कारण बावडा पंचायत समिती गटामध्ये भारतीय जनता पार्टीनं मुनीर आतार नावाचा मुस्लिम असलेल्या त्याच्या मंडळीला, मुस्लिम असलेल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे की जे या तालुक्याच्या 60-65 वर्षाच्या इतिहासामध्ये कुणीही या जिल्हा परिषद पंचायत समितीला मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली नव्हती.
मी तुम्हाला हे देतो ना, पाठवतो पाठवतो. हो हो. कोणाला पाठवतो? मला पाठवतो. शिर्के साहेब आहेत ना जवळ. ठीक. पाठवतो मी गाडी पाठवतो.
हे एक वेगळं वैशिष्ट्य ठरलं. अजून एक वैशिष्ट्य वेगळं असं ठरलं की या निवडणुकीमध्ये जशी मतदार यादी हाती आली, तर नगरपालिकेमध्ये मतदार यादी सगळी चालल्यानंतर साधारणतः 1700-1800 मतदान हे नगरपालिकेमध्ये बोगस लावलं गेलं होतं. तसं इथं या मतदार यादीचा अभ्यास केला असता इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा प्रत्येक बूथवरती 50, 100, 200 अशा पद्धतीचे काही काही ठिकाणी जास्तीच बोगस मतदान हे लावले गेलेलं आहे. बोगस मतदान, मैताचं मतदान करणं हे देखील बोगस मतदान. जुनी लोक इथं राहत होती वर्षानुवर्ष, जेव्हा लग्न होऊन ती गेली, नाव राहिलं, हे सुद्धा आपण समजू शकतो. परंतु बलकी मतदान लावलं की ज्यांचा इंदापूर तालुक्याशी कधीही संपर्क नाही, अशी इंदापूर तालुक्याच्या बाहेरची लोक की ज्यांचे पत्ते आहेत, ते बारामतीत राहत आहेत, माळशिरसात राहत आहेत, शेजारच्या तालुक्यांमधनं राहत आहेत, अशा लोकांचं मतदान हे जाणीवपूर्वक प्रत्येक बूथवरती लावलेलं आपल्याला पाहायला मिळेल. तर हे जे मतदान आहे, हे मतदान माझ्या अंदाजानं या तालुक्यामध्ये 20 ते 22 हजार इतक्या मतदानापर्यंत हे मतदान जातं. आणि मग असं जर मतदान होणार असेल तर उद्याची लोकसभा काय, विधानसभा काय, नाहीतर स्थानिक स्वराज्य संस्था काय, इव्हन दो 60 ग्रामपंचायती पुढे आहेत, या महिन्या 2 महिन्यातच आहेत. या 60 ग्रामपंचायतीमध्ये जर अशा पद्धतीचं बोगस मतदान असेल तर ते मतदान त्याचा जो काही अपेक्षित जो निकाल आहे तो निकाल कसा लागणार हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून प्रशासनाच्या बाबतीत मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की इतकं बोगस काम करायला प्रशासन जर यामध्ये सहकार्य करत असेल आणि ही नावं आली कशी, ही नावं काढावीत म्हणून केलेले अर्ज त्याच्या सगळ्या असलेल्या पुरावेसहित प्रती या आम्ही उपलब्ध करीत आहोत. त्यातल्या काही गावांच्या अगदी पुराव्यानिशी येणाऱ्या काळात निवडणूक झाल्यानंतर या सगळ्या विषयाला वाचा फोडली जाणार आहे निवडणूक आयोगाकडं. निवडणूक आयोगाने जर ऐकलं नाही तर हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करून त्याच्यात अडकलेले संबंधित अधिकारी, मग ते कोणीही असो, की ज्यांना माहिती आहे हे बाहेरचं मतदान आहे आणि तुम्ही एक प्रकारची जनतेची फसवणूक करताय, म्हणजे तुम्हाला प्रशासनात जो पण काही रोल मिळाला आहे ती जनतेची सेवा करण्यासाठी, योग्य दिशेनं प्रशासन राबवण्यासाठी आहे. असं असताना जाणीवपूर्वक जर समाजाची फसवणूक करायला, लोकशाही धोक्यात आणायला तुम्ही जर कारणीभूत ठरणार असाल तर तुम्ही कोणी असा, तुमच्या विरोधात व्यक्तिगत हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल आम्ही करणार आहोत आणि त्याचं दूध का दूध पाणी का पाणी हे करण्याचं काम येणाऱ्या काळात करणार आहोत. या विषयावरती आम्ही अत्यंत सिरियस झालेलो आहोत. या विषयावरती अनेक कार्यकर्ते आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये हे या विषयाचा अभ्यास करून बसलेले आहेत. त्यातलं भरणेवाडीचंच असलेलं हे कागदपत्र जर पाहिली तर या कागदपत्रामध्ये तुम्हाला लक्षात येईल की साधारणतः नातेवाईकांची जी काही नावं आहेत ती नावं हे कोराडे, रावणगाव, गुणवडी, म्हणजे त्यांचे भाच्याचे बायको, सख्खी बहीण, भाव, भाचा, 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 भावाचा मुलगा, अशा पद्धतीनं त्या असलेल्या ह्याच्यात बारामती तालुक्यातले, होळ गावातले, गुणवडी गावातले, होळ गावातले, रावण गावातले, पारवडीतली अशी सगळी बोगस नावं ही स्वतःच्या घरच्या बूथपासून ते भरणेवाडीच्या बाहेरच्या तालुक्यात त्या असलेल्या बूथवरती सुद्धा मोठ्या संख्येनं हे शिंदे वस्ती, दापटे बर्णे वस्ती, बर्णे वस्ती, गुराणी वस्ती, बोराटे वस्ती, परत गायतोंडे वस्ती, शेती महामंडळ चाळ, शेख वस्ती, अशा पद्धतीनं हे बोगस मतदानाची नोंद आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. कोरेवाडी, मोराठी वस्ती, इरिगेशन बंगला, मस्केमळा, उंबरवाडी, हे जिंती करमाळा तालुक्यातले असे सुद्धा काही लोक त्यामध्ये घातलेले आहेत, त्यांची काही पाहुणे त्यामध्ये आहेत. अशा पद्धतीचं सगळं करायला शेवटी काय कार्यकर्त्याला दिलं तर कोणी करेलच, ते तर करेलच. पण या निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा जर कोण मनुष्य असेल तर तो इथला जबाबदार जर कोण मनुष्य आहे की जो इंदापूर तालुक्यात हे सगळं बोगस काम करायला प्रोत्साहन देतोय, मदत करतोय, त्या अधिकाऱ्यांच्या आणि त्याच्या खालच्या यंत्रणेवरती आम्ही व्यक्तिगत हायकोर्टात रिट पिटिशन.